उन्हाळ्यामध्ये भाज्या तशा कमीच येतात, म्हणून आपण सांडगे, डाळी, मुगवड्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवतो किंवा कडधान्य. आज आपण साधी सोपी मिक्स डाळीचा डाळ कांदा बनवणार आहोत. डाळीमध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप जास्त असतं, जे आपल्याला उन्हाळ्यामध्ये आवश्यक असतं. मी हरभरा डाळ, तूर डाळ आणि मूग डाळ तिन्ही डाळी एकाच प्रमाणात घेतल्यात आणि अर्धा तास भिजत ठेवल्यात. थंड पाण्यात किंवा गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्यात तरी चालेल. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही तशाही वापरा धुवून. आता कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलं, मोहरी जिरं तडतडल्यानंतर आपण कढीपत्ता आणि बारीक कट करून घेतलेला लसूण वापरला. लसूण छान परतून घ्यायचा आहे. लसूण परतल्यानंतर कांदा कांदा थोडा जास्त घाला. आपण डाळ कांदा करणार आहोत, त्याच्यामुळं कांद्याचं प्रमाण थोडं जास्त असायला पाहिजे. कांदा परतून झाल्यानंतर टोमॅटो टोमॅटो ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टोमॅटो खायचा नसेल, आवडत नसेल तर नका घालू, पण टोमॅटोने मस्त चव येते. टोमॅटो परतण्यासाठी थोडंसं मऊ होण्यासाठी आपण एक दोन मिनटं झाकून ठेवू, म्हणजे छान मऊ होईल. हे पहा, छान तेल सुटलं आहे. हा डाळ कांदा आपण मिक्स डाळीचा केला आहे. आपण नुसतं हरभऱ्याच्या डाळीचा किंवा तुरीच्या डाळीचाही करतो बऱ्याचदा, पण मिक्स डाळीचा खूप छान लागतो. या प्रकारे नक्की ट्राय करून बघा. मी लाल तिखट, हळद आणि गरम मसाला टाकला आहे, चवीनुसार मीठ. आता हे मसाले छान परतून घ्यायचे, याच्यामध्ये कुठलेही एक्स्ट्रा मसाले टाकत नाहीत. आता आपण डाळ टाकून घेऊ. डाळ तुम्हाला पातळ किंवा घट्ट हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी घाला, पण डाळ कांदा खूप जास्त पातळ नसतो, त्याच्यामुळं एक वाटीभर मी पाणी टाकलं आहे. आपण डाळ आधीच भिजून ठेवलेली होती, त्याच्यामुळे एक दहा मिनटं आपण असं झाकून ठेवूया. दहा मिनटानंतर आपली डाळ लगेचच मऊ होते, हे पहा, आणि छान तेल सुटलं आहे. कोथिंबीर टाकून भाकरीसोबत किंवा भातासोबत, चपातीसोबत सर्व करा, मस्त लागते. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.